आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, महानकार्य न्यूज सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल.
नांदणीत कॅन्सर निदान शिबिरास उत्साहात सुरुवात, परिसरातील रुग्णांची तपासणी आणि मार्गदर्शन. नांदणी येथे प्राथमिक आरोग्य केंद्र, जिल्हा पंचायत समिती आणि जिल्हा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने कॅन्सर निदान शिबिर आयोजित करण्यात आलं. याचं उद्घाटन शिरोळ पंचायत समिती सभापती अर्चना चौगले, उपसभापती संजय माने, जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर आणि विजय भोजे, माजी सभापती मल्लाप्पा चौगले, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर योगेश साळे, शिरोळचे डॉक्टर प्रसाद दातार, नांदणी प्राथमिक आरोग्य अधिकारी सौ वासंती पाटील, डॉक्टर मनोज अंभुरे आदी मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना नांदणीचे जिल्हा परिषद सदस्य राजवर्धन नाईक निंबाळकर म्हणाले, केवळ भाजीपाल्यामुळे शिरोळ तालुक्यात कॅन्सरचं प्रमाण वाढत आहे हे म्हणणं चुकीचं आहे. कॅन्सर रुग्णांना दवाखान्याचा खर्च मोफत असून जेवण खाणे तसेच येण्या जाण्यासह शासनाने संपूर्ण सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत. कॅन्सरच्या आजारासाठी घाबरायचं कारण नाही, शासन आपल्या पाठीशी आहे असं सांगून या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असे आवाहन निंबाळकर यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी नांदणीहून दत्तात्रय कदम.
आज माझ्या मतदारसंघातील नांदणी गावामध्ये आयोजित होत असलेल्या कॅन्सर निदान चेकअप शिबिर प्रसंगी प्र शिबिर हे शिबिर स्था करत असताना या ठिकाणी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नांदणी पी एस सीच्या माध्यमातून आपण हे शिबिर शिबिर आयोजित केलेलं आहे. आदरणीय जिल्ह्याचे नेते चंद्रकांतदादा पाटील यांच्या माध्यमातून जिल्हा नियोजन मंडळाच्या माध्यमातून अठ्ठावीस लाख रुपये शिरोळ तालुक्यातील कॅन्सर चेकअप शिबिरासाठी या ठिकाणी पैसे लागले आणि त्या पैशाच्या माध्यमातून आपण ह्या ठिकाणी हे शिबिराचं आयोजन करण्याचा प्रयत्न या ठिकाणी चालू केलेला आहे. मूळतः कॅन्सरग्रस्तांची जी पोकळ आकडेवारी जी आहे, काही लोकांनी ह्या ठिकाणी स्वतःचं भांडवल तयार करण्यासाठी किंवा चुकीच्या पद्धतीने ह्या ठिकाणी गैरसमज पसरवून देऊन सोळा हजार अठरा हजार पेशंट हे शिरोळ तालुक्यामध्ये कॅन्सरग्रस्त झालेत या पद्धतीच्या वल्गना केल्याने चुकीच्या पद्धतीचा गैरसमज या ठिकाणी पसरवला. वस्तुस्थिती बघितली तर अडीचशे ते तीनशे पेशंट ह्या तालुक्यामध्ये फक्त कॅन्सरग्रस्त आहेत. मुळात नांदणीतील भाजीपाला बाजारपेठ उद्ध्वस्त करण्याचं काम सेंद्रिय शेतीच्या नावाखाली, ह्या गोंडस नावाखाली काही मंडळींनी जो उद्योग चालवला आहे आणि इथली बाजारपेठ ठप्प करण्याचं काम हे चालू केलेलं आहे, याला आम्ही जशास तसं उत्तर द्यायला आम्ही समर्थ आहे. आणि अशी चुकीच्या पद्धतीनं गैरसमज नांदणी बाबतीत पसरवण्याचा प्रयत्न जे कोण करत असतील त्यांना तिथल्या तिथं आम्ही धडा शिकवू. मुळात ह्या ना भाजीपाल्या ह्या नांदणी गावामध्ये हे भाजीपाल्याचं उत्पन्न चांगल्या पद्धतीचं होत असताना ह्या गावामध्ये खऱ्या अर्थानं जर बघितलं तर भाजीपाला खाणारा हा नांदणी गाव आहे. आणि ह्या गावामधले आयुष्यमान जर लोकांचं, सर्वसामान्य लोकांचं बघितलं तर वय ऐंशी ते पंच्याऐंशी ॲव्हरेज हे आयुष्यमान ह्या नांदणी गावातल्या सर्वसामान्य लोकांचं आहे. त्याच्यामुळे हे कॅन्सर आणि इथल्या भाजीपाल्यामुळे कॅन्सर होतोय हा गैरसमज पसरवणं हे फार मोठं चुकीचं षडयंत्र ह्या ठिकाणी काही मंडळींनी केलंय. इथली बाजारपेठ ठप्प करून स्वतःचा सेंद्रिय माल ह्या ठिकाणी बाजारपेठमध्ये चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी त्याला मार्केट चांगलं मिळावं म्हणून हे ग- गैरसमज पसरवण्याचं काम ह्या ठिकाणी केलेलं आहे.